Washim येथे पार पडलेल्या बांबू परिषदेत झालेल्या शेतकरी चर्चासत्र दरम्यान महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या वक्तव्याने मोठी चर्चा निर्माण झाली आहे. पटेल यांनी थेट कबुली देत सांगितले की कृषी मूल्य आयोग स्थापन करताना अध्यक्षपदासाठी कृषी तज्ज्ञ म्हणजे पीएचडी असावा अशी अट ठेवण्यात आली होती. मात्र मीच त्या अटींचं पान फाडून संबंधित अधिकाऱ्याला दिलं आणि नंतर मीच त्या पदावर बसलो. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थित शेतकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली.
सर्व समोर बसलेले सन्माननीय, बरं झालं हे वरून खाली सगळे झाले, ते तुम्हाला बी गुदगुले होत आले आपल्या बरोबर आले सगळे म्हणून. भावानो, तुम्ही संजू करपेना बघितलं, ऐकलं आणि कृषी अधिकारी बोलले, राजू भाऊ बोलले की हा सोयाबीनचा भाग आता परेशान आहे, कुठं पळाव काही कळना गेलाय. आणि खर तर माझं स्वागत सोयाबीननी केलं, ते का बरं केलं मला माहिती आहे. आपली ठोकली तुम्ही. मला हे सगळं कळतंय, परंतु गंमत कशी, काही गोष्टी बोलता येतात, काही गोष्टी बोलता येत नाही. आज मी त्या विषयावर बोलणार नाही, फक्त एक एक गोष्ट सांगून जातो की राहवत नाही. क, क, काय ना विभूते, विभूते मला कळतंय बसा. आता तुम्ही सर्वपक्षीय म्हणून शांत आहे. वर्षी ती वाढली, देश सगळा विरोध करता एम एस पी वाढवायला. या देशामध्ये फक्त दोनच राज्यात कृषी मूल्य आहे, एक कर्नाटकात एक महाराष्ट्रात. बाकी ठिकाणी तर अधिकारीच आहेत. आणि महाराष्ट्रातला कृषी मूल्य आयोग मी अकराशे किलोमीटर पायी चलून करून घेतलं, उगाच झालं नाही, करून घेतलं मी. आणि अध्यक्ष मीच झालोय, कमाल ही. आणि तुम्हाला गंमत सांगतो, तुम्हाला वाटेल की कसं झालं. आता भारत सरकारचं कृषी मूल्य आयोग चेअरमन कोण असते? M S C PhD agri. कर्नाटकात तसंच झालं, M S C PhD agri. आता महाराष्ट्रात कृषी मूल्य आयोग स्थापन करायच्या वेळेला पुन्हा M S C PhD agri बघतील म्हणल्यावर मी तिचे अधिकारी होता म्हणलं तुझ्या पाया पडतो रे, जरा डोळे झाक कर की. ते म्हणजे काय करू? त्यानं काय म्हणलं मला, मी जेव्हा बोंबलून, तो काँग्रेसचं सरकार होतं, आम्ही बोंबलो, आम्ही विरोधी पक्ष, मग सरकारने म्हणलं की आमचं सरकार पुन्हा निवडून आलं की आम्ही कृषी मूल्य आयोग लागू करू. आणि म्हणलं मग आमचं आलं तर काहीतरी होईल बघूत म्हणलो. आणि मग जे अधिकारी होता ना त्या अधिकाऱ्याला म्हणलो, ते अधिकारी म्हणला अरे आता हे आयोगाचं घटना कुठे आहे काय काय? मी म्हणलं सगळे आणतो, तू काहीच करू नको. त्याला वाटलं मी सज्जन आहे, मी घटना वगैरे आणून दिली. पण ते अध्यक्षाचं जे पान होता ना M S C PhD ते फाडलो आणि त्याच्यात लिहिलो शेती करणारा कार्यकर्ता. त्या अधिकाऱ्यानं न बघता सही केलं म्हणून माझं जमलं. मी कुठं अध्यक्ष असतो, कोण अध्यक्ष बोंबलत गेला. लय लफडे करावं लागतं बाबा. आणि हे.